लग्न करताना मुलीबद्दल शेजाऱ्याकडून थोडी विचारपूस करूनच लग्न करा. जमाना खूप खराब होत चाललेला आहे. अगोदर ती कशी होती, कुठं काही लफडं होतं का हे विचारलेले कधीही बरे. मग ते पहिले लग्न असो की दुसरे लग्न असो, दुसरी बायको पण चांगली मिळेल की नाही याची गॅरंटी नाही. आजची स्टोरी बघूया. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास रस्त्याने पायी चालत असताना एका व्यक्तीला एक तरुण रस्त्याच्या साईडला जखमी अवस्थेत पडलेला दिसतो. त्या तरुणाच्या अंगावर जखमा दिसल्यामुळे तो व्यक्ती पोलिसांना फोन करून हा प्रकार सांगतो. पोलीस तात्काळ घटनास्थळी येतात. तो तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसतो. त्याची तब्येत अतिशय नाजूक स्वरूपाची दिसत असल्यामुळे पोलीस त्याला विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचारासाठी दाखल करतात. त्या ठिकाणी त्याला दाखल केल्यानंतर त्याची ओळख पटवणे हे मोठे आव्हान पोलिसांसमोर राहते. त्यानुसार पोलिसांना जेव्हा त्या तरुणाची ओळख पटते तेव्हा तो रुग्ण सचिन सूर्यवंशी असल्याचे समोर येते. पोलीस तात्काळ सचिनच्या बायकोला फोन करतात आणि घडलेल्या घटनेविषयी सांगतात. तुम्ही तात्काळ रुग्णालयात या असे सांगितल्यावर त्याची बायको लगेच रुग्णालयात पोहोचते. सचिनवर ज्या पद्धतीने हल्ला करण्यात येतो तो बघून कोणीतरी दुश्मनी काढण्यासाठीच हा हल्ला केला असावा असा अंदाज पोलीस व्यक्त करतात. पण तो व्यक्ती कोण आहे याचा शोध पोलीस जेव्हा सुरू करतात आणि सचिनच्या बायकोपासून विचारपूस करतात तेव्हा सचिनची बायको जे काही उत्तरे देते आणि या उत्तरामधून तिची एक चूक होते आणि सत्य उघडकीस येते. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, Crime Files Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, या यूट्यूब चॅनलवर मी बरेच काही व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी बरेच काही चांगली माहिती व्ह्युअर्सना देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपण एक प्लेलिस्ट पण बनवली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ती व्हिडिओ चेक करू शकता. मी व्हिडिओच्या माध्यमातून काही सायंटिफिक माहिती पण देत असतो. तुम्ही एकदा त्याला भेटून नक्कीच व्हिडिओ बघा. जाऊयात आजच्या स्टोरीकडे. सचिन सूर्यवंशी हा म्हाडा कॉलनी लातूर येथे गेल्या दहा महिन्यापूर्वी राहण्यासाठी आला होता. सचिनच्या पहिल्या बायकोचे निधन झाल्यामुळे तो एकटाच राहत होता. त्याच्या नातेवाईकांनी त्याला लग्न करण्याचा सल्ला दिला, परंतु पहिल्या बायकोची आठवण विसरणे शक्य नसल्याने तो लग्न करण्याचे टाळत होता. पण त्याची परिस्थिती लक्षात घेता काही नातेवाईकांनी त्याच्यासाठी मुलगी बघायला सुरुवात केली. सचिनसाठी अविवाहित आणि डायव्होर्स्ड यामध्ये मिळेल ती मुलगी त्याचे नातेवाईक बघत होते. मुलीचा शोध घेत असतानाच त्यांना भक्ती नावाची मुलगी ही देवणी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. भक्तीचे आधी लग्न झालेले होते. ती काही दिवस नवऱ्याबरोबर राहिली, मात्र नवऱ्याचे आणि भक्तीचे काही जुळून आले नाही. त्यामुळे ती माहेरी आली. माहेरी आल्यानंतर तिच्या घरच्यांना भक्तीची अडचण निर्माण झाली होती. तिच्या आईवडिलांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु भक्तीने नवऱ्याबरोबर राहायचे नाही अशी ठाम भूमिका घेतली. यामुळे भक्ती गावातच वेगळं राहू लागली. गावात राहत असताना जो सहवास तिला नवऱ्याकडून मिळत होता त्या सहवासामुळे भक्तीच्या मनात कामवासना जागृत होत असत. त्याच्यासाठी कुणीतरी भेटेल का याचा ती प्रयत्न करत होती. याच काळात तिची ओळख ही लातूर जिल्ह्यातील वलांडी येथे तिचाच नातेवाईक असलेल्या अविनाश सूर्यवंशी वय वर्षे बावीस यांच्याबरोबर भेट होते. दोघांची भेट झाल्यानंतर दोघांचे बोलणे सुरू झाले. अविनाश याचे लग्न झालेले नव्हते, त्यामुळे त्याला भक्तीबरोबर बोलणे आवडू लागले. अविनाश भक्तीपेक्षा आठ वर्षांनी लहान होता आणि तो फार्मसीचे शिक्षण घेत असल्यामुळे तो मुंबई या ठिकाणी राहत होता. भक्ती आणि अविनाश यांचे प्रत्येक दिवस बोलणे वाढू लागले, त्यामुळे दोघांमध्ये प्रेम सुरू होण्यास वेळ लागला नाही. भक्ती दिसायला सुंदर होती, त्यामुळे तिच्या गोऱ्या शरीराला अविनाश भाळला होता. लग्नाच्या अगोदरच अविनाशच्या गळ्यात भक्ती पडायचा प्रयत्न करत होती. तिला काय पाहिजे होते हे अविनाश याला चांगले माहीत झाले. तिची गरज आपण पूर्ण करू शकतो या उद्देशाने अविनाशने भक्तीशी जवळीक साधायला सुरुवात केली. दोघांमध्ये संभाषणातून सुरू झालेले प्रेम वेगळ्या मार्गावर घेऊन गेले. भक्तीला अविनाश यांच्याकडून सर्व काही मिळू लागले होते. भक्तीच्या शरीराची तहान भागू लागल्यामुळे तिला अविनाश आता जास्त चांगला वाटू लागला. भक्तीला माहेरी आईवडिलांच्या गावात राहत आहोत याची भीती आणि लाजसुद्धा वाटत नव्हती. अविनाश बरोबर तिचे झालेले प्रेम नातेवाईकांना कळाले. वडिलांच्याही ही गोष्ट लक्षात आली. त्यामुळेच भक्तीसाठी त्यांच्याकडे सचिन सूर्यवंशी याचे स्थळ चालून आले असल्याने तिच्या वडिलांनी सचिन यांच्याबरोबर तिचे लग्न करायचे ठरवले. मात्र भक्तीचे प्रेम प्रकरण अविनाश बरोबर सुरू झाले होते, त्यामुळे सचिन बरोबर लग्न करून अविनाशला सोडायला भक्ती काही तयार नव्हती. अविनाश आणि भक्तीचे प्रेम अतिशय रंगात आले होते. अविनाश हा भक्तीला भेटण्यासाठी मुंबईवरून येत होता. दोघांचे चांगल्या प्रकारे संबंध चालले होते. अविनाश जरी आठ वर्षांनी लहान असला तरी भक्तीला त्याचा सहवास आवडायला लागला होता. तिने अविनाशला माझे लग्न ठरवण्यात येत असल्याचे सांगितल्यावर त्यावेळी अविनाशने तिला सचिनसोबत लग्न करण्यास होकार दिला. तू लग्न कर म्हणजे आपल्याला बिनधास्तपणे यापुढे भेटता येईल, त्यामुळे कोणालाही काही संशय येणार नाही असे अविनाशने भक्तीला सांगितल्यामुळे ती सचिनबरोबर लग्नाला राजी झाली. सचिनला भक्ती ही आवडली होती. सचिनच्या पहिल्या बायकोचे निधन झाले होते आणि भक्तीसुद्धा पहिल्या पतीला सोडून आली होती. त्यामुळे दोघांचे लग्न हे मंदिरात लावून देण्यात आले. भक्ती आता सचिनबरोबर लातूर येथे राहू लागली होती, पण त्याच्याशी संबंध जुळवून घ्यायला ती घाबरत होती. घरच्या लोकांच्या आग्रहाखातर तिने लग्न केले होते. तिचे प्रेम तर अविनाशवर होते. लग्न झाल्यानंतर अविनाश तिला भेटण्यासाठी लातूरात येऊ लागला. सचिन हा मजुरी करणारा व्यक्ती असल्यामुळे तो सकाळी घरातून बाहेर निघून जायचा. या संधीचा फायदा घेत अविनाश आणि भक्ती हे त्यांचा कार्यक्रम उरकून घ्यायचे. त्यानंतर अविनाश हा तिथून निघून जायचा. हे सर्व जवळपास दोन वर्षे सुरू होते. या दोन वर्षाच्या काळात भक्तीला एक मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर सचिनच्या काही गोष्टी लक्षात येऊ लागल्या. आपल्याला भक्ती जवळ येऊ देत नाही, मग ती एवढी आनंदी कशी असते याचा संशय सचिनला येऊ लागला. त्यावेळी त्याने भक्तीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. ज्यावेळी त्याच्या गोष्ट लक्षात आली की अविनाश आणि भक्ती यांच्यात काहीतरी सुरू आहे, त्याप्रमाणे त्याने अविनाश आणि भक्तीला कार्यक्रम चालू असतानाच पकडले. त्यानंतर सचिनने सावधगिरी बाळगली. आतापर्यंत जेवढे काही झाले असेल तेवढे झाले, यापुढे अविनाशला भेटायचे नाही, त्याचा फोनसुद्धा आला नाही पाहिजेत, त्याला बोलायचे नाही असे अविनाश भक्तीला सांगू लागला.
मात्र भक्तीला अविनाशची चटक लागलेली होती, त्यामुळे ती सचिनचा शब्दही ऐकत नव्हती. त्यामुळे सचिन कामावर जाताना भक्तीला घरामध्ये कोंडून जायचा. बाहेरून कुलूप लावून गेल्यामुळे अविनाशला भक्तीला भेटणे अवघड झाले होते. अविनाशने काही दिवस भक्तीला मोबाईल देणे सुद्धा बंद केले होते. गेल्या सहा वर्षापासून अविनाश बरोबर भक्तीचे प्रेम होते. मात्र सचिनने अचानक घेतलेल्या निर्णयामुळे अविनाश आणि भक्ती यांचे बोलणे बंद झाले होते. दोघांमध्ये भेट होत नव्हती, तसेच दोघांचे बोलणेही देखील होत नव्हते. त्यामुळे दोघेही अस्वस्थ झाले होते. त्यामुळे एक दिवस भक्तीने जुगाड करून सचिनला फोन केला आणि त्याला नवरा सचिन कशा प्रकारे त्रास देतो, मोबाईलवर बोलू देत नाही, घरात कोंडून बाहेर निघून जातो, त्यामुळे तुझ्याबरोबर बोलतासुद्धा येत नाही, भेटता पण येत नाही, अशा प्रकारे सर्व काही सांगून दिले. त्यामुळे अविनाशचा पारा चढला. त्यामुळे त्याने भक्तीला एक दिवस लॉजवर भेटायला बोलावले. दोघेही लातूर येथील लॉजमध्ये भेटले. त्या ठिकाणी भक्तीने अविनाशला, तू सचिन याचा काही बंदोबस्त कर, अन्यथा आपली अवस्था खूप वाईट होईल, तुझा सहवास मला कायमचा पाहिजे, अशा प्रकारे भक्ती बोलू लागल्यामुळे अविनाश आणि भक्ती लॉजवर सचिनला कसे संपवायचे याची प्लॅनिंग सुरू करत होते. डी फार्मसीचे शिक्षण घेण्यासाठी मुंबईला गेलेला अविनाश काही दिवसापासून भक्तीला भेटण्याचा प्रयत्न करत होता. त्यासाठी त्याने आईवडिलांना त्याचे पोट दुखत असल्याचा त्रास होत आहे असा बहाणा सांगितला. त्यावर पालकांनी गावात डॉक्टरांना दाखव असे सांगितल्याने तो गावाकडे परत आला. तिथे तो पाच सहा दिवस मुक्कामी थांबला. यानंतर त्याने आपल्या तीन जवळच्या मित्रांना लातूरपर्यंत दुचाकीवर सोडण्यास सांगितले. शुक्रवारी सुमारे दहा वाजता माडा कॉलनीच्या प्रवेशद्वारावर तो वाट बघत बसला होता. त्याने अविनाश येत असल्याचे पाहिले आणि माडा कॉलनीच्या कमानीजवळच असलेल्या बाभुळगाव रोडवर अविनाशने सचिनच्या छातीवर सपासप वार केले. सचिनवर अचानक झालेला हल्ला पाहून परिसरातील स्थानिक नागरिकांनी तातडीने सचिनला विलासराव देशमुख शासकीय रुग्णालय येथे दाखल केले. जेव्हा पोलीस ठाण्यात ही बातमी फोनद्वारे पोहोचली तेव्हा पोलीस तात्काळ रुग्णालयात पोहोचले. त्यांनी सचिनची ओळख पटवून त्याच्या बायकोला फोन केला. बायको भक्तीला फोन केल्यानंतर ती तात्काळ रुग्णालयात हजर झाली. मात्र सचिनची प्रकृती गंभीर असल्याने पोलिसांना त्याचा काही जबाब घेतला नाही. पोलिसांनी त्याची बायको असलेल्या भक्तीकडे काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर कसलाही ताणतणाव पोलिसांना दिसला नाही. प्रश्नांची उत्तरे देताना भक्ती अडखळत असल्याचे लक्षात आले. जेव्हा पोलिसांनी तिला मार देऊन विचारले तेव्हा तिने सत्य उघड करून सांगितले. मी आणि अविनाश यांनी प्लान करून हा हल्ला केल्याची कबुली त्यांनी दिली. त्यानुसार पोलिसांनी अविनाशला गावाकडून तर भक्तीला रुग्णालयातूनच अटक केली आहे. दहा महिन्याची मुलगी असताना भक्तीने पतीवर हल्ला करून त्याला संपवण्याचा कट रचला, पण तो तिलाच अंगलट आला. सध्या सचिनची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर दवाखान्यामध्येच उपचार सुरू आहेत. मंडळी, आजची स्टोरी ही इथेच संपवतो. घेऊन येतो तुमच्यासाठी नवीन स्टोरी. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.